नमस्कार शेतकरी बंधू भगिनींनो, BHUMAULI YouTube चॅनलमध्ये मी सौ खामकर सर्व शेतकरी बंधू भगिनींचं खूप खूप असं स्वागत करते. आज आपण कांदा आणि कांदा रोपातील तणनाशक याविषयी माहिती जाणून घेणार आहोत. तर ही माहिती देण्याचं मुख्य कारण असं की अनेक शेतकऱ्यांचे मला फोन कॉल येतात, अनेक शेतकऱ्यांचे मेसेजेस येतात. शेतकरी तणनाशक तर घेऊन जातात, पण काही दिवसानंतर ते वापरण्यात येतात, शेतकऱ्यांच्या प्रमाण लक्षात येत नाही. हा आणि हे प्रमाण लक्षात यावं म्हणून हा व्हिडिओ बनवण्याचा मुख्य असा उद्देश आहे. तर कांदा पिकामध्ये प्रथमतः कांदा रोपामध्ये तणनाशक वापरताना डकेलचं जे प्रमाण आहे तर पंधरा मिली पंधरा लिटरच्या पंपाला पंधरा एम एल, वीस लिटरच्या पंपाला वीस एम एल, तसेच त्याबरोबर झिंकचं जे प्रमाण आहे तर ते वीस ते पंचवीस ग्रॅमनं प्रतिपंप असं वापरावं. प्रत्येक शेतकऱ्यानं रोपातील तणनाशक आहे हे पंधरा मिली ते वीस मिली या प्रमाणात वापरावं. तर पंपाच्या प्रमाणानुसार पंप पंधरा लिटरचा असेल तर पंधरा मिली, पंप वीसचा असेल तर वीस एम एल अशा पद्धतीने हे तणनाशक वापरावं. तसंच कांद्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे वेगवेगळे तणनाशक बाजारामध्ये उपलब्ध आहेत. तर त्यामध्ये गोल आणि बिग सुपर आहे, गोल आणि टर्गा सुपर पण आहे, आणखी गॅलिगन इजेल आहे, असे वेगवेगळ्या कंपन्यांचे वेगवेगळे तणनाशक आहेत. माझ्या दुकानामध्ये हे उपलब्ध होते म्हणून हे मी ह्या व्हिडिओमध्ये दाखवण्याचा माझा प्रयत्न आहे. कोणत्याही कंपनीची ऍडव्हर्टाईज वगैरे असं यामध्ये काही उद्देश नाही. ज्या शेतकऱ्याला जे उपलब्ध होईल त्यानं त्याचं प्रमाण ते वापरावं. म्हणजे माझ्या दुकानामध्ये हे उपलब्ध आहे म्हणून याचं मी प्रमाण सांगते. तर हे लागवडीच्या कांद्याला लागवड केल्यानंतर साधारण एक पंचवीस दिवसानंतर डकेलचं जे प्रमाण आहे ते एक पंचेचाळीस मिलीनी डकेलचं प्रमाण पंचेचाळीस मिली पंपाला प्रतिपंप असं वापरावं लागवडीच्या कांद्याला. तसेच हे जे सिलिकॉन आहे, सिलिकॉनचं प्रमाण साधारण एक तीन काडेपेट्या, हे आपल्या गावठी शब्दामध्ये तीन काडेपेट्या, आणि असं जर प्रमाण घ्यायचं म्हणलं तर तीस ग्रॅम प्रतिपंप या पद्धतीने वापरावे. आणि व्हिप सुपर आहे तर व्हिप सुपरचं जे प्रमाण आहे तर ते म्हणजे ऑप्शन आहे डकेलला, डकेल हे सिंगल आहे आणि व्हिप आणि गोल याची जोडी आहे. तर व्हिपचं जे प्रमाण आहे ते वीस एम एल आणि गोलचं जे प्रमाण आहे हे वीस एम एल आणि झिंक पुन्हा त्याला तीस ग्रॅम. लागवडीच्या कांद्यासाठी साधारण कांदा पंचवीस दिवसानंतर हे प्रमाण वापरायचं आहे. तसेच ह्या गोलला टर्गा सुपर ही पण जोडी असते, तर गोलमध्ये गोल वीस मिली आणि टर्गा सुपर वीस मिली असं याचं प्रमाण प्रतिपंप पंप आहे. जर पंप सोळा लिटरचा असेल तर हे प्रमाण आहे, जर पंप वीसचा असेल तर प्रमाणामध्ये बदल हा होऊ शकतो. तर ज्या शेतकऱ्याला ज्या कंपनीचं उपलब्ध होईल त्यानं ते वापरावं. अगदी गॅलिगन इजिला आहे, गोल्टार्गा सुपर आहे, गोलवीट सुपर आहे, डकल डकेल आहे, असे मार्केटमध्ये वेगवेगळ्या कंपनीचे वेगवेगळे तणनाशक उपलब्ध आहेत. शेतकऱ्यांना ते वापरावेत. विशेष करून माझा हा व्हिडिओ दाखवण्याचा मुख्य उद्देश असा आहे की शेतकरी सध्या तणनाशक रोपाला वापरत आहेत, गावरान कांद्याला. गावरान रोपांची लोकांनी गावरान रोपं टाकलेले आहेत शेतामध्ये. तर गावरानचं जे आहे याच्यामधलं तण जळत नाही असं लोकांचं असं वेगवेगळ्या शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे हा व्हिडिओ मी दाखवत आहे. तर यामध्ये जळण्या न जळण्याचं मुख्य कारण असं की सध्या शेतामध्ये दैवर असतं आणि या दैवरामुळे हे तण जळत नाही. काल परवा माझ्याकडे दोन शेतकरी आले होते, ते म्हटले पहिलं आम्ही तणनाशक वापरलेलं आहे, तरी पण आता तीस दिवसानंतर परत तणनाशक मारायचंय. पहिलं तणनाशक वापरल्यानंतर फक्त शेंडे शेंडे करपल्यासारखे झाले. तर तणनाशकाचा काही प्रॉब्लेम नसून शेतकरी वापरताना थोडासा एक नॉर्मल एक मिस्टेकमुळं हा प्रॉब्लेम झालेला आहे. मिस्टेक अशी की दैवराचं प्रमाण, बाकी इतर काही मिस्टेक नाही. तर ही सुधरून घेऊन सकाळी नऊच्या नंतर तणनाशक शेतामध्ये फवारावं किंवा संध्याकाळी पाच वाजता. एवढं सर्व शेतकरी बंधूंना मी सांगू इच्छिते आजच्या व्हिडिओमधून. काही अधिक माहिती पाहिजे असेल तर संपर्क करा. धन्यवाद शेतकरी बंधूंनो.